लोकसभेचं बिगुल हे संपूर्ण महाराष्ट्रात वाजलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यातच आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यात बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीमध्ये एका बाजूला अनंत गीते आहेत महाविकास आघाडीचे, तर दुसऱ्या बाजूला महायुतीकडून सुनीलजी तटकरे आहेत. आपण पाहायला मिळालं तर या ठिकाणी एक अत्यंत चुरशीची लढत म्हणूया ही, कारण की अत्यंत प्रतिष्ठेची सुद्धा ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण रायगड जिल्ह्यामध्ये जे जनसामान्य लोक आहेत त्यांच्या मनात काय नेमकं गीते की तटकरे अशा पद्धतीने आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपण जाऊया. आपण आज या ठिकाणी रोहा स्टँड, रायगड जिल्ह्यातील रोहा बस स्टँड या ठिकाणी आपण आहोत. आपण जनसामान्य लोकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेतोय. काही या ठिकाणी जाणकार व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काका, आपलं नाव काय?
माझं नाव आहे अशोक दत्तात्रय हातकामकर, देवकाने गाव आहे माझा. बोला.
बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीमध्ये जी आता लोकसभेची निवडणूक आहे, कोणते उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत माहिती आहेत का?
हो, आनंद गीते आणि तटकरे साहेब आहेत. दोघं दोन उमेदवार आम्हाला समोर दिसत आहेत.
तर तुमच्या पसंतीचा उमेदवार कोण आहे? कोणता असा तुम्हाला उमेदवार वाटतो की तो काम करू शकतो आणि त्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहेत?
कसं आहे, सुनील तटकरे जे आहेत ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाल्यापासून जे पक्षाचं काम करतायत, तर आजपर्यंत त्यांनी गावोगावी खेडोपाडी असं गाव नाही त्या की तेही एक पण काम नाही केलं. प्रत्येक गावामध्ये त्यांची एक ना एक काम आहेत. देवळं, रस्ते, नलपाणी योजना. जिल्हा परिषदचा असताना त्यांनी आम्हाला नलपाणी योजना दिली. आज माझ्या देवकाने गावामध्ये तिसरी योजना चालू आहे, पाणी सतत चालू आहे. आता तिसरी योजनेचं काम प्रगतीपथावर आहे.
पाच वेळा गीते खासदार होऊन गेलेले आहेत. गीते साहेबांनी तुमच्याकडे कोणती कामं केली नाहीत का, असा तुमचा आरोप आहे का?
गीते साहेबांनी पिंगल सहित ते देवकाने परत रस्ता डांबरीकरण केला, पण त्यांचे कार्यकर्ते कुचकामी आहेत. ते कुणाची भेट भेटगाठ घेत नाही, कुणाला संबंध ठेवत नाही, फक्त इलेक्शन आला का जर येतात. तसे तटकरे साहेबांचे लोक आठ दिवसात चार दिवसात आम्ही तळागाळातले लोक आम्हाला एकामेकाला भेटतात आणि एखाद्या कामाचा विकास कामाचा असो काय असो, तटकरे साहेबांकडे गेलो का आमचं काम शंभर टक्के होतो. आणि तटकरे साहेब एवढी एक अशी व्यक्ती आहे की एकदा त्या माणसाला नाव एखाद्या कार्यकर्ता समजला तर त्या कार्यकर्त्याचा पंचवीस तीस वर्ष ते नाव एक त्यांच्या मेमरीमध्ये ठेवू शकतात, गाव ठेवू शकतात.
काका, तुम्हाला काय वाटतं, कोण काय वाटतोय, तटकरे की गीतेकडे बघताय तुम्ही?
आम्ही साहेबांकडे बघतो.
तटकरे साहेब, तुमचं काय मत आहे?
माझा काय अंदाज सांगता येत नाही यंदा कोणाचा.
अरे बोल ना काय
काय बोलताय
नाही, ह्या वर्षी कुणाचा का- या आघाडी मुलं कोण निवडून येईल असं काही सांगता येत नाही हो.
काय काय विचारत नाही विचार.
तुम?
तटकरे आम्ही मानतो तटकरे साहेबांचा, पण मतांचा कोण निवडून येईल हा सांगू शकत नाही.
म्हणजे पेटीत सात तारखेला मत जनता कोणाच्या पारड्यात टाकेल याचा काही अंदाज येत नाही असं तुमचं मत आहे का?
पार्ट्या टाकेल हा सांगू शकत नाही, अंदाज येत नाही, हा मत आहे.
काका, तुमच्या मनातला खासदार कोण वाटतोय?
काय आम्ही मी मतदान करतो, जो योग्य असं वाटतं त्यालाच आम्ही मतदान करतो.
तर आपण या ठिकाणी पाहू संमिश्र प्र- प्रतिक्रिया आहेत. एका ठिकाणी खासदार सुनील तटकरे यांना मत मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी मतं जी आहेत ती गुलदस्त्यात ठेवलेली आहेत. सात तारखेला मतदानामध्येच मतं मिळतील अशी काही प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही या ठिकाणी युवक सुद्धा आहेत. आपण विचारूयात की काय वाटते तुला मित्रा की लोकसभेची निवडणूक आहे, कोणते खासदार आहेत की तुला वाटते की युवकांचे प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतात?
नक्कीच शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गट गटाचे आनंद गीते साहेब आज रायगड लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून हे आहेत, उभे आहेत. तर आम्ही युवक हे नक्कीच त्यांच्या बाजूने आहोत सर्व, कारण की ते युवकांचे प्रश्न चांगल्या रीतीने हाताळून ते मार्गी लावू शकतात.
पण विरोधकांकडून टोला लगावला जातो की गीते कधी दिसतच नाहीत, गीते फक्त निवडणुकीला उगवतात, गीतेंची कामच नाहीत, असे पद्धतीचे त्यांच्यावर हल्ला केला जातोय.
कारण ते कधी गीतेंना बघत नाहीत. आम्ही गीते साहेबांना आमच्यासोबत किंवा युवकांसाठी काम करताना याच्या आधी बघितलेलं आहे. पाच वर्ष सत्तेत नसल्यामुळे एखाद वेळेस त्यांची कुठे चुकभूल झाली असेल दिसण्यासाठी, पण नक्कीच गीते साहेब यापुढे चांगल्या रीतीने काम करतील जर रायगड लोकसभा मतदारसंघातून त्यांना निवडून आलं तर, आणि शंभर टक्के ते चांगल्या मतदारसंघ मतांनी निवडून आणणार.
युवकांचा कल आहे तो आपण पाहिला तर आनंद गीते यांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. भाजी विक्रेत्यांना विचारूया की या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये त्यांचा कौल कोणाच्या बाजूने असेल? काय वाटते काका, खासदारकीची निवडणूक आहे, कोणते उमेदवार रिंगणात आहेत माहिती आहेत का?
तटकरे साहेब आहेत, आनंद गीते आहेत.
आनंद गीते आहेत, तटकरे साहेब आहेत. तुम्हाला असा कोणता भावी खासदार वाटतोय की तुमचे प्रश्न असतील, भाजी मार्केटचे प्रश्न असतील, अन्य तुमचे तुमच्या मालाला जो हमी भाव पाहिजे तो खासदार देऊ शकतोय?
ते द्यायलाच पाहिजे त्यांनी, खासदारांनी.
कोणता असा खासदार वाटतोय की ही संपूर्ण कामे पूर्ण करू शकतो? तुमच्या मनातला असा खासदार कोण आहे की तो पूर्ण काम करू शकतोय?
आनंद गीते खासदार ना, आनंद गीते.
आनंद गीते आहेत, पण विरोधी पक्षांकडनं त्यांच्यावरती टीका केली जाते की आनंद गीते या ठिकाणी कधी फिरत नाहीत, आनंद गीते निवडणूक आली की आनंद गीते दिसतात. काय तुमचं मत आहे?
आता एक गोष्टी काय, आता त्यांची इथं सत्ता नाही बोलत ते काय इथं येऊन फिरणार? आता ह्यांची सत्ता बोलल्यावर तर हेच फिरणार ना इथे. त्यामुळे कसं त्यांना यायला इथे भेटतच नाही.
अनंत गीतेंना पुन्हा एकदा संधी दिली तर नक्कीच या विभागाचा विकास करतील असं तुम्हाला वाटतंय?
विकास त्यांनी करायलाच पाहिजे. का माहिती आहे का, आता जो तो येतो आपले आपलेच माणसं त्यांची उभी असतात, त्यामुळे आनंद गीतेंना काही इथे येऊ शकत नाही, ते काही करू शकत नाही. त्यामुळे कसं करतात ते जरी त्यांची जर शीट लागली तर त्यांनी इथला विभाग चांगला करावा पाहिजे.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी अनंत गीते जर का येणाऱ्या कालामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जर निवडून आले तर विक्रेत्यांची अशी मागणी आहे की त्यांनी या विभागामध्ये त्यांची बांधणी केली पाहिजे, त्या ठिकाणी पक्ष वाढवला पाहिजे, अशा त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. काका, आपलं नाव काय?
निवृत्ती हरी नारखेडे.
लोकसभेची निवडणूक चालू आहे, खासदारकीची निवडणूक चालू आहे, कोणते दोन उमेदवार का किती उमेदवार म्हणजे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आपल्याला माहिती आहेत का?
हं. सर्वे नाही माहिती, इथले माहिती आहे फक्त.
कोणते उमेदवार आहेत?
आनंद गीते आणि तटकरे, सुनील तटकरे.
अनंत गीते आणि सुनील तटकरे आहेत.
सुनील तटकरे.
तुम्हाला का काय वाटतंय येणाऱ्या भावी खासदारांनी कोणत्या तुमच्या अशा ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे, जनतेची अशी कोणती कामं आहेत ती केली पाहिजेत आणि काय वाटते तुम्हाला?
असं म्हणलं म्हणजे गाव गावाची सुधारणा केली पाहिजे, काही योजना आणल्या पाहिजे, काहीतरी हे केलं पाहिजे येणाऱ्या सभासदांनी, ही आमची इच्छा आहे.
मग तुम्हाला असा कोणता खासदार वाटतो की ही संपूर्ण कामे पूर्ण करू शकतो?
तटकरे साहेब, सुनील तटकरे.
कोण? सुनील तटकरे. अनंत गीते सुद्धा खासदार होऊन गेले आहेत, काय वाटते त्यांनी कामं केलीत की नाही केलीत?
हां, ते पण करतात, पण एवढे नाही, रोहा करता ते येत नाही जास्त. पण तटकरे नेहमी प्रत्येक आडीत फिरत असतात, कामं करत असतात. आता आम्ही बघतो, आम आम्हाला तर असं वाटतं की तटकरे साहेबांचं हे काम हे आहे.
चांगलं आहे.
हां.
तर आपण अशाच काही अजून यापुढे जनतेची प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण आता बाजारपेठेमध्ये आहोत, या ठिकाणी आपण सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण आपल्यासोबत काहीतरी महिला गृहिणी दिसत आहेत या ठिकाणी. ताई, काय नाव आपलं?
गौरवी गणेश बाकाडे.
सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची धामधूम चालू आहे. येत्या सात तारखेला खासदारकीची निवडणूक चालू आहे. रायगडमधून कोणते खासदार आहेत तुम्हाला माहिती आहेत का रिंगणामध्ये?
तटकरे साहेब आहेत आणि गीते साहेब आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं असं कोणते खासदार आहेत की सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतात?
गीते साहेब.
गीते साहेब, तुम्हाला असं वाटतं की या ठिकाणी खासदारकीच्या ह्याच्यामध्ये तुमचे सर्व प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतात? आता आपण पाहिलं तर तटकरे मागच्या वेळेला निवडून आले होते, थोड्याशा फरकाने निवडून आले होते, गीतेंचा पराभव झाला होता. पण विरोधकांकडून टीका केली जाते की गीते कधी दिसतच नाहीयेत, गीते फक्त निवडणुकी आली की दिसतात.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे. कारण गीते साहेब जर ती जर हे सत्ताच नाही ठेवली तर ती येणार कशी आहे? तटकरे साहेब प्रत्येक टायमाला पुढे पुढे असतात, त्याच्यामुळं आपली कुठली कामं पण करत नाहीत ते. त्याच्यामुळं जेव्हा त्यांना आम्ही निवडून आणला आणि जेव्हा आम्ही होतो त्यांच्यासोबत तेव्हा निवडून आणलं, त्यांनी काहीच केलं नाही रवात. आणि दोन महिन्यापूर्वी हे जे काय आता काढले त्यांनी दाखवायसाठी, त्याच्यामुळं आम्ही त्यांना काही मतदान करणार नाही आहोत. आम्ही गीते साहेबांनाच मतदान करणार.
तर आपण या ठिकाणी आपण सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत, गीते गीतेना या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद मिळताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. काका, आपलं नाव काय?
अण्णाराव गायकवाड.
नाव काय?
अण्णाराव गायकवाड.
अन्नावर अण्णा गायकवाड.
अण्णाराव गायकवाड.
रायगड सभा रायगड लोकसभा मतदारसंघाची खासदारकीची निवडणूक जवळ आलेली आहे. त्या सात तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे.
बरोबर.
कोणते उमेदवार रिंगणात आहे तुम्हाला माहिती आहेत का?
नाही, एवढं काय आपल्याला एवढं नाही. आता मी गा गावाला होतो ना, मी आताच आलोय, कालच आलोय.
मग येत्या सात तारखेला मतदान करायचं आहे, काय खासदारांकडून तुमच्या अपेक्षा आहेत?
तर काय जे होईल ते होईल, बघू त्याच्यात काय कुणाला काय काय करायचं ते करतात. आपल्याला काय तेवढं हेच नाही ना.
तुमच्या पसंतीचा खासदार कोण वाटतंय तुम्हाला?
आता पहिल्यापासून आहे तेच आपल्या इथे चालू आहे, त्यालाच करावं लागेल. दुसरं कुठं आहे कोण आहे इथं आपल्याला?
कोण आहेत पहिल्यापासून?
आता नाव कसं सांगू आपलं कुणाचं? आहे ते चालू आहे, त्याला बघाय करायचं.
तर आपण या ठिकाणी काही महिला महिला सुद्धा आहेत, आपण त्यांच्या त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहेत. ताई, आपलं नाव काय?
स्वप्नाली मंदार चांदगावकर.
सात तारखेला निवडणूक होत आहे, कोणते उमेदवार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत?
काय निवडणूक कोण आहेत माहित नाही, उभे कोण आहेत ते माहित नाही.
महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाचे आनंद गीते आहेत, तर दुसऱ्या बाजूला महायुतीकडनं राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे सुनीलजी तटकरे आहेत. काय वाटते तुम्हाला?
तटकरे तटकरे जिंकतील असं वाटतं.
तटकरे जिंकतील. गीते काय वाटते, गीतेबद्दल काय वाटते तुम्हाला? गीतेना गीते
तटकऱ्यांबद्दल काय म्हणजे गीतेकांना मी कधी बघितलंच नाही, बघितलंच नाही त्यांना कधी.
मग गीते या ठिकाणी कधी आलेच नाही?
तटकरे साहेब माहित आहेत मला, गीते नाही माहित.
काय बोल काय बोलताय?
सत्य आहे ते सांगते. गीते मला माहित नाही, तटकरे साहेब माहित आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरेंच्या बाजूने हा कौल जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
अजून मच्छी विक्रेते सुद्धा आहेत. काकी, नाव काय आपलं?
आला बोलाय.
नाव काय काकी आपलं?
पल्लवी पांडुरंग चोरगे.
अ, काय वाटते तुम्हाला, सात तारखेला निवडणूक आहे, तर कोणते उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत?
गीते साहेब आणि तटकरे साहेब.
काय वाटते तुम्हाला, को- कोणता खासदार तुमची अ, जो मच्छीचा मच्छी मार्केट आहे त्या मच्छीला भाव देऊ शकतोय, मच्छीच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते अ, विधान अ, ते लोकसभेमध्ये मांडू शकतो?
तटकरे साहेब, कारण गीते साहेबांना आम्ही कधी पाहिलंच नाही आणि आपल्या संपर्कात पण नाही. म्हणजे आमच्या इथं राहत तरी सुधारणा आहे ती तटकरेमुळे आहे.
तर आपण पाहू शकता पाहू शकता या ठिकाणी अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. आपण रायगड आपण रायगड जिल्ह्यातील अ, चिकन मार्केट असेल, मच्छी मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. येथील मच्छी विक्रेते आहेत, आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की अ, येणाऱ्या सात तारखेला जो मतदान होणार आहे त्या मतदारांमध्ये सर्वसामान्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. काका, आपलं नाव काय?
शैलेश चोरगे.
शैलेश चोरगे. येत्या सात तारखेला निवडणूक होत आहे, कोणते उमेदवार निवडणुकीच्या लोकसभेच्या याच्यामध्ये उभे आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
हो, आ, आमचा मत जातो तटकरे साहेबांना.
अ, विरोधकांकडनं टीका केली जाते की आनंद गीते सुद्धा बऱ्याच वेळा खासदार होऊन गेलेले आहेत. आनंद गीतेना या ठिकाणी विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय वाटतं, आनंद गीतेंनी कामं केलीत की नाही केलीत, तटकरेंची कामं कशी आहेत, काय सांगाल?
तटकरेंची रायगड जिल्ह्यामध्ये खूप कामं आहेत. हे भव्य दिव्य जे मार्केट मच्छी मार्केट दिलेलं आहे ते त्यांच्या आधी ते त्यांची अं, म्हणजे त्यांची मुलगी म्हणजे आदित्य तटकरे यांनी हे सगळं भव्य दिव्य दिलेलं आहे मार्केट आणि चांगलं हे रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या रोहा तालुक्यात पण चांगलं सहकार्य आहे. बस.
मग येत्या सात तारखेला घड्याळ दाबणार की अ, मशाल दाबणार?
घड्याळ.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी मच्छी मार्केट जे विक्रेते आहेत त्यांचं मत आपण ऐकलेलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.